सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? जर तुम्ही जण छान असाल. आज आपण आलेलो आहे मोरया एंटरप्राइजेसला, multi brand used car purchase. बारामती मोरगाव रोडला त्यांचं हे युजड कारचं शोरूम आहे आणि या ठिकाणी आपण यांचा ब्लॉग आपण शूट केला होता, खूप दिवसापूर्वी शूट केला होता, पण त्याचं कलेक्शन वेगळं होतं आणि आताचं कलेक्शन बघू शकता, हे सगळं कलेक्शन आलेलं आहे, नवीन कलेक्शन आलेलं आहे. आणि आज जे मोरया एंटरप्राइजेसचे जे मालक आहेत स्वप्निल सोनवणे, आज यांच्याकडून आपण आज माहिती घेणार आहे की तुमच्याकडे आज कोणकोणत्या एक्सयूव्ही मध्ये म्हणा, सिदान मध्ये म्हणा, कोणत्या कार्स अवेलेबल आहेत. आज त्यांची आपण हिस्ट्री जाणून घेणार आहे, आज त्यांची प्राइस जाणून घेणार आहे. सर्व गोष्टी आज तुम्हाला या ब्लॉग्स मध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि मला तुम्हाला कमेंट करायची आहे. कमेंट कुठली करायची आहे की तुम्हाला कोणती गाडी घ्यायची आहे. मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे आणि त्यांचाही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देणार आहे. जरूर त्यांना कॉल करा. त्यांच्या गाड्या हंड्रेड पर्सेंट एकदम शुअर असतात, फॅमिलीच्या गाड्या असतात, कुठे गाडीला ऍक्सिडेंटल प्रॉब्लेम नाही, काय नाही, टोटल शोरूम हिस्ट्री आणि महत्वाचं म्हणजे ती लोनची त्यांच्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर चला, अं, वेळ न घालवता आपण आज त्यांच्यावर माहिती घेणार आहे, तर चला जाऊया. तुम्ही आता या उभा आहेत कार, सिदान मध्ये म्हणा, एक्सयूव्ही मध्ये म्हणा, सर्व कारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे फक्त ना फक्त मोरया एंटरप्राइजेसला. तर वेळ न घालवता आपण अं, जाऊया. नमस्कार सर.
नमस्कार, welcome. मोरया एंटरप्राइजेस मध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार सर, आज तुम्ही आम्हाला काय कलेक्शन दाखवताय?
सर, आता तुम्हाला स- बघा, पेट्रोल मध्ये दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर गाडी, S X model, top model, button start गाडी तुम्हाला सात लाख पंच्याहत्तर हजार ऑफर करतोय आपण. निगोशिएबल आहे, तुम्हाला याच्यामध्ये प्राइस मध्ये कमी जास्त करून देऊयात आपण.
फक्त प्राइस किती?
सात लाख पंच्याहत्तर हजार सर.
एवढी कमी?
फर्स्ट ओनर गाडी, एक लाखाच्या आतमध्ये किलोमीटर सर गाडीचा, पूर्ण गाडी ओरिजिनल.
ओके,
नेक्स्ट बघा सर, दोन हजार सोळाचीच, ही सुद्धा दोन हजार सोळाचीच गाडी, सेकंड ओनर मध्ये, ऑन पेपर सीएनजी गाडी सर. <coughs> आता सर, क्रेटा तुम्हाला मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते. आपल्याकडे दोन दोन क्रेटा उभ्या आहेत सर. याची पण किंमत आपण सात लाख सत्तर हजार निगोशिएबल प्राइस सांगतोय सर.
ओनर?
सेकंड ओनर गाडी सर.
सेकंड ओनर आणि किलोमीटर किती आहे सर?
सेकंड ओनर गाडी, अं, एक लाखाच्या आतमध्ये याच्या पण किलोमीटर आहे sir.
आणि गाडीची total showroom history?
Total showroom history plus तुम्हाला विदाउट ऍक्सिडेंटल गॅरंटी मिळणार. आपण तुम्हाला चेक करून देणार की कोणतीही गाडी आपली ऍक्सिडेंट नाहीये.
Okay sir,
सगळे आपण सगळ्या गाडीचे सील टू सील चेक करून देणार सर आपल्याला.
okay sir, next.
Next बघा तुम्ही, दोन हजार पंधराची स्कॉर्पिओ. आता बघा सर, तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही काही गाडी मिळणार नाही, ती आपण देतोय. फर्स्ट ओनर गाडी सर, पंच्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे. हिची ऑफर साडेआठ लाख साडेआठ लाख रुपये ठेवलेले आहे. टायर सुद्धा कंडिशन बघा, न्यू ब्रँड दोन टायर आपण दिलेले आहेत सर गाडीला.
गाडीचं किलोमीटर काय आहे?
पंच्याऐंशी हजार किलोमीटर गाडीचं किलोमीटर आहे सर या गाडीचं.
आणि टोटल शोरूम हिस्ट्री गाडी?
टोटल शोरूम हिस्ट्री सर मिळणार आपल्याला गाडीची.
ओके, आणि लोन अवेलेबल आहे याच्यावरती?
येस सर, आपण लोन, सगळ्या गाड्यांचे लोन आपण स्वतः करून देतो. आपण सेपरेट फायनान्स ऑफिस आहे आपलं. ठीक आहे सर. नेक्स्ट बघा तुम्ही, दोन हजार एकोणीस ची अर्टिगा सीएनजी बघतोय आपण. आउटफिटेड सीएनजी पण ऑन पेपर सीएनजी आहे. त्र्याहत्तर हजार किलोमीटर झालेले फक्त गाडीचं सर. आता वेटिंगला गाडी आहे. आपण या गाडीची नऊ लाख सत्तर हजार रुपये ऑफर सांगतोय सर. याच्यामध्ये निगोशिएबल असणार आहे सर.
टोटल गाडी शोरूम हिस्ट्री गाडी,
शोरूम हिस्ट्री राहणार गाडी सर आपली. नेक्स्ट बघा सर, दोन हजार चौदाची पेट्रोल स्विफ्ट आपण सेकंड ओनर मध्ये देतोय सर.
प्युअर पेट्रोल गाडी.
प्युअर पेट्रोल, एक लाख पाच हजार किलोमीटर झालेले सर गाडीचं. सेकंड ओनर गाडी.
गाडीची प्राइस काय सांगताय?
आपण गाडीची किंमत सांगतोय चार लाख एकतीस हजार रुपये सर. सेकंड ओनर मध्ये पूर्ण शोरूम हिस्ट्री सर, पूर्ण शोरूम हिस्ट्री.
चार लाख एकतीस हजार निगोशिएबल प्राइस आहे.
ठीक आहे. नेक्स्ट बघा सर, बलेनो, दोन हजार सोळाची बलेनो आहे. गाडीची साडेपाच लाख रुपये किंमत सांगतोय आपण. प्युअर पेट्रोल गाडी, सेकंड ओनर गाडी, टॉप मॉडेल, बटन स्टार्ट गाडी आहे सर. पूर्ण ही पण शोरूम हिस्ट्री म्हणणार.
गाडीची कंडिशन खूप गुड आहे.
झेड गाडी आहे. पाच लाख पंच्याहत्तर हजार ऑफर सांगतोय, निगोशिएबल आहे गाडी सर. एक लाख पाच हजार गाडीचं किलोमीटर आहे सर. पूर्ण शोरूम हिस्ट्री मिळणार तुम्हाला गाडी. विदाउट ऍक्सिडेंटल गाडी.
यावरती पण लोन अवेलेबल होईल?
येस सर, लोन अवेलेबल करून देणार तुम्हाला.
ठीक आहे, नेक्स्ट.
<coughs> I twenty दोन हजार अठराची गाडी आहे सर.
ऍक्टिव्ह आहे,
प्युअर पेट्रोल ऍक्टिव्ह गाडी तुम्हाला. S x S x model आहे. पंच्याऐंशी हजार किलोमीटर झालेला आहे गाडीचा. साडेसहा लाख रुपये किंमत सांगतोय, निगोशिएबल आहे sir.
निगोशिएबल प्राइस आहे.
Yes sir, negotiable, showroom history, without accidental गाडी.
ओके, next.
Next बघा, दोन हजार पंधराची सेकंड ओनर पेट्रोल डिझायर आहे सर. पूर्ण शोरूम हिस्ट्री सहित, विदाउट Accidental गाडी, सेकंड ओनर गाडी आहे सर ही.
First owner. प्राइस किती आहे गाडीची?
पाच लाख पन्नास हजार रुपये ऑफर सांगतो सर आपण याची. निगोशिएबल आहे सर.
ओके, ठीक आहे.
नेक्स्ट बघा सर, वोल्क्सवॅगनची वेंटो आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. चार लाख एकवीस हजार किंमत सांगतो. फर्स्ट ओनर गाडी आहे सर.
टॉप मॉडेल आहे,
हा एक लाख, हो हो सर, टॉप मॉडेल. एक लाख एक लाख तीस हजार किंमत सांगतो.
कम्फर्ट लाईन.
एक लाख तीस हजार रनिंग झालेलं आहे सर गाडीचं.
हा, प्राइस किती म्हणताय गाडीची?
अं, चार लाख एकवीस हजार.
ओके. ऑन ऑन ॲव्हरेज आपण या सगळ्या गाड्या बघितल्या. जसं की आता मोरया एंटरप्राइजेसचे स्वप्नील सोनवणे यांनी आपल्याला सांगितलं, ही ब्लॅक कलरची क्रेटा, सिल्वर कलरची क्रेटा, त्यानंतर सगळ्यात जास्त मार्केटला डिमांड आता गाडीचा आहे स्कॉर्पिओ एस टू, हे गाडी अवेलेबल होत नाही. ही ही गाडी त्यांच्यापाशी आता आहे आणि टोटल शोरूम हिस्ट्री गाडी आहे. जसं की आता इर्टिका ही सीएनजी गाडी हायब्रिड, तर या अं, ही आउटफिटेड आहे का कंपनी फिटेड आहे?
आउटफिटेड सीएनजी
आउटफिटेड आहे तरी काय हरकत नाहीये. ती गाडी टोटल शोरूम हिस्ट्री आहे. ही आता आता ही ही गाडी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळत नाही, ते तुम्हाला बघायला मिळणार मोरया एंटरप्राइजेसला.
आणि ऑन पेपर सीएनजी आहे.
आपण ज्या टाइमला त्यांचा ब्लॉग शूट केला होता तेव्हा पुण्यातनं त्यांना आपल्या चांगल्या कमेंट आल्या होत्या की सर, त्यांच्याकडे गाड्या खूप चांगल्या मिळतात. आणि खरंच ज्या टाइमला तुम्ही एखादी युज्ड कार घ्यायला जाता त्या टाइमला ती गाडी कशी आहे ही महत्वाचं पेक्षा तो जो देणारा माणूस त्यांनी गाडी कुठून आणली आहे हेही महत्वाचं आहे, कारण तुम्ही गाडी एकदाच घेता, त्यामुळे ती गाडी चांगलं असणं गरजेचं आहे. ते टोटल शोरूम हिस्ट्री असणं गरजेचं आहे, कुठे ऍक्सिडेंट नाही पाहिजे. तर ह्या फ्रंटला ह्या सगळ्या गाड्या उभ्या आहेत आणि बॅक साईडलाही त्यांच्या भरपूर गाड्या उभ्या आहेत, त्याची आपण माहिती घेणार आहे. सर, अजून काय तुम्ही सांगताल?
दोन हजार एकोणीसची सेकंड ओनर गाडी वेर्ना.
ओके, न्यू लुकमध्ये.
न्यू लुकमध्ये आहे सर.
कधीचं मॉडेल आहे?
साडे नऊ लाख रुपये किंमत सांगतोय. दोन हजार एकोणीसची सेकंड ओनर गाडी आहे सर.
सेकंड ओनर गाडी, त्याची वेल्डन कंडिशन आहे गाडीची पूर्ण.
सेकंड ओनर गाडी आहे सर. हो, वेल कंडिशन आहे, पूर्ण शोरूम हिस्ट्री सर.
तरी बघू शकता तुम्ही बॅक फ्रंटचं तर बघितलं तुम्ही लुक, बॅकचं पण बघू शकता. आणि गाडीचा नंबर खूप सुंदर आहे. गाडीची टायर कंडिशन पाहू शकता आणि व्हाईट कलरमध्ये गाडी खरंच खूप सुंदर दिसते. वेर्ना ही सिदानमध्ये कार्स मोडली जाते. ही या ठिकाणी
अल्टो आहे सर, दोन हजार अकराची के टेन गाडी, on paper C N G आहे, थर्ड ओनर गाडी आहे. लो बजेटमध्ये वापरण्यासाठी एकदम चांगली गाडी आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे सर.
आल्टो गाडी ही खूप चांगली आहे. कोणाचं बजेट कमी असेल तरी तुम्ही ही गाडी घेऊन जाऊ शकता. आणि ही इनोव्हा क्रिस्टा,
सर, ही इनोवा क्रिस्टा आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, पण हे ऑलरेडी बुक मॉडेल आहे सर. बुकिंग झालेलं आहे, पण आपल्याकडे आता बुकिंग झाल्यानंतर सेकंड अजून एक रनिंगमध्ये आहे सर. अजून एक क्रिस्टा येते आपल्याकडे.
ओके,
आता ही एक दोन दिवसामध्ये डिलिव्हरी कंडिशनमध्ये आहे सर.
अच्छा, मग येते अजून कमिंग सून आहे.
येते अजून. Yes sir, yes sir, yes sir,
ठीक आहे. तर या तुम्ही सर्व गाड्यांच्या तर माहिती सांगितल्याच, त्याबरोबर मी ऐकून तुम्ही लोनही अवेलेबल करता.
yes sir. इकडे बघा, माझं फायनान्स ऑफिस आहे सर. टेलिकॉलिंग प्लस आपण अ, आपल्या गाड्यांचे लोन करून देतो. तुम्ही आज जाऊन बघू शकता, पूर्ण सेटअप आहे सर. मी सांगतो मग.
तर आतमध्ये आल्यानंतर ना तुम्ही ऑफिसचा सेटअप पाहू शकता. या ठिकाणी लेडीज वर्क काम करते आणि ज्या ज्या तुम्हाला गाड्यांचं लोन पाहिजे हे सर्व इथं माहिती दिली जाते. तर सर या ना आतमध्ये. तर हे तुमचं ऑफिस आहे, तर तुम्ही आता कोणकोणतं लोन केलं जातं, कोणत्या बँकेचं लोन केलं जातं?
Yes sir. आपण फक्त कार लोन करतो आणि आपले एक पंचवीस बँकची टाईप आहेत पूर्णमध्ये.
हम्म,
आपण आपल्या गाड्यांचे तर लोन करतोच, पण आपण ज्या गाड्यांचे बारा किंवा अठरा ई एम आय रेग्युलर गेलेत तर त्याच्या दीडशे टक्के, दोनशे टक्के अशा अमाऊंटमध्ये आपण लोन करतो.
सिव्हिलही महत्वाचं आहे,
सिव्हिल चांगलं असेल तरच होतं सर. सगळे ई एम आय रेग्युलर पाहिजेत आपल्याला, तरच लोन होतं.
बरोबर आहे.
जास्त करून आपण sir I D F C वगैरे अशा बँकेचे लोन करून देतो, एच डी एफ सी वगैरे.
आणि समजा एखाद्या ग्राहकाने गाडी घेतली आणि गाडी घेतल्यानंतर त्याचं सिव्हिल चांगलं आहे, पण त्याचे ते काय म्हणतात त्याला रेट ऑफ इंटरेस्ट किती राहतो?
हां, Rate of interest sir reducing सोळा चौदा ते साडे सोळा पर्सेंटमध्ये राहतो रिड्युसिंग आणि फ्लॅट सात टक्के ते नऊ टक्के राहतो सर.
ठीक आहे. आणि हे कधी कोणत्या इयरच्या मॉडेलला हे राहतं साधारणतः?
सोळा पासून पुढून कोणत्याही मॉडेलला तुम्ही हे लोन घेऊ शकता.
आणि दोन हजार तेराची जर मला गाडी घ्यायचं म्हणलं तेव्हा लोन होतं का?
होतं सर, पण तुम्हाला ते व्हॅल्युएशनच्या ऐंशी टक्के, सत्तर टक्के असं लोन होणार सर.
आणि रेट ऑफ इंटरेस्ट पण जास्त राहत असेल.
असतो सर. सिबिल चांगला असेल, इन्कम चांगला असेल तुमचा तर चौदा ते सोळा असा रेट ऑफ इंटरेस्ट राहतो सर.
ओके.
पण मोरे एंटरप्राइजेसला तर सर्व गाड्यांची माहिती घेतल्या, त्यांचं लोनचं ऑफिसला गेलो, लोन बद्दल त्यांनी आपल्याला अं, स्वप्नील सोनवणे यांनी आपल्याला माहिती सांगितली. तर चला, अजून आपल्याला बाकीच्या त्यांच्या व्यतिरिक्त अजून काय काय माहिती मिळते गाडीची याबद्दल आपण अं, जाणार आहे त्यांच्या ऑफिसला. तर हे समोर बघत आहात मोरे एंटरप्राइजेस, आमच्याकडे सर्व प्रकारच्या वाहनांची खरेदी विक्री केली जाईल आणि हंड्रेड पर्सेंट योग्य विक्री खरेदी विक्री केली जाईल. ठीक आहे, तर insurance, finance, R T O works, car accessories या सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी आपण तर गाड्यांची बाहेर माहिती घेतलीच, त्याबरोबर आता समोर बसलेले स्वप्नील सोनवणे सर, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, आता बऱ्यापैकी ज्या टायमिंगला जे ग्राहक आहेत, कस्टमर गाड्या घेतात, त्या टायमिंगला त्यांचे बरेचसे प्रश्न असतात की एखादी गाडी घेताना त्यामध्ये काय प्रॉब्लेम्स असतो. तर तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे? एखादी जर जुनी गाडी घ्यायचं म्हणलं तर यामध्ये काय पाहिलं जातं?
सर, सगळ्यात पहिलं मी सांगेन की तुमची नीड बघितली पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही हे केलं पाहिजे. कधी कधी कस्टमरची नीड असते पेट्रोल गाडीची, कस्टमर डिझेल गाडी एक्सेस कॉस्ट देऊन डिझेल गाडी घेतो, जी की त्याला गरजेची नसते. एखादा कस्टमर चांगला असतो, म्हणजे समजून चाला तुम्ही शिक्षक, ज्याचं रनिंगच डेलीचं असतं एक पाच ते दहा किलोमीटर, त्याला पेट्रोल गाडी इनफ असते, तरी सुद्धा तो डिझेल गाडी घेतो. तर ती गोष्ट सगळ्यात पाहिली पाहिजे. तिथं आपण कॉस्ट कटिंग करून तुम्ही जे सोळाचं मॉडेल डिझेलमध्ये घेणार आहे ते अठराचं, एकोणीसचं असं घेऊ शकता सर. सेकंड बघू सेकंड बघताना तुम्ही गाडी पूर्ण गाडी चेक केली पाहिजे. शोरूम हिस्ट्री आहे का, शोरूमला काय काम झालंय का. त्याच्यानंतर ज्या ऑफिसला जाल, ज्या शोरूमला जाल, तिथं तुम्ही गाडी सील टू सील आहे का चेक केली पाहिजे सर. रॅम्पला उचलून खालून घासली, रस्टिंग आहे, या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. कारण बाहेरून गाड्या येतात, रस्टिंग वगैरे खूप सर असतं. जरी गाडी एम एच बेचाळीस असेल, बारा असेल, तरी सुद्धा ती कधी कधी मुंबई म- सारख्या सिटीमध्ये वापरली जा गेलेली असते आणि त्याच्यामुळे खाली रस्टिंगचं जास्त असतं, ते पण पाहिलं पाहिजे सर आपण.
ज्या टायमिंगला एखादा कस्टमर गाडी घेतो त्या टायमिंगला तुम्ही जसं म्हणले की M H Maharashtra M H बेचाळीस, एम एच सोळा, एम एच अकरा, जर त्या ठिकाणी मुंबई पासिंगची गाडी असेल तर त्या गाडीला काय प्रॉब्लेम असतो?
सर, गाडी कंडिशन चांगली असते, बट तिचं खाऱ्या पाण्यामुळे रस्टिंग पकडलेली असते थोडीशी सर. रस्टिंगमुळे तुम्हाला अं, म्हणजे नाही का सड म्हणतो का नाही आपण, त्या प्रकारात जास्त होते.
हम्म हम्म.
मग ते आपल्याला म्हणजे नाही बरोबर वाटत किंवा ते चांगलं नसावं गाडीसाठी.
तुम्ही कधी मुंबईची पासिंगची गाडी आणली का?
नाही सर, मी माझ्या इकडे मुंबई पासिंग गाडी ठेवतच नाही सर. मी लोकल पासिंग बारा, बेचाळीस, चौदा, अकरा फार फार तर गाडी ठेवतो सर.
कधी कधी असंही कस्टमरचं मत असतं की पुण्यामध्ये गेल्यानंतर ना गाड्याची प्राइस आम्हाला कमी मिळते, याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
सर, कसं आहे माहिती का, ज्याचं अं, म्हणजे ज्याचा त्याचा बिझनेस करण्याचा अं, वेगवेगळा फंड आहे सर.
बरोबर आहे,
आता मी माझी गाडी लोक म्हणतील महाग लागली, पण माझ्या गाडीला खर्च नसणार आहे किंवा माझी गाडी ऍक्सिडेंटल वगैरे नसणार आहे.
अगदी बरोबर आहे,
पुण्यामध्ये बरेचसे, मी सगळेच म्हणणार नाही, पण बरेचसे लोक काहीतरी वेगळा प्रकार करून कमी कॉस्टिंग, जिथं कॉस्ट कमी सर तिथं तुम्हाला काहीतरी अं, वेगळंच अं, मिळत असतं.
बरोबर आहे,
जिथं पैसे चांगले द्यावे लागतात तिथं वस्तू पण चांगली मिळत असते, एवढंच मी बोलेन सर.
अगदी बरोबर आहे. एखाद्या फॅमिली जर ती गाडी तशी यूज केली तर तसं तुम्हाला बरं ठीक आहे. जर एखाद्या फॅमिली तुम्ही गाडी आणता, त्याच्या तुम्ही गाड्या परचेस करता, त्या गाड्या परचेस करताना तुम्ही फॅमिलीमधनं आणता का तुम्ही एखाद्या असं मोठ्या सेल्स कार्स मधनं तुम्ही गाडी घेतल्या जातात?
हा. नाही सर, मी कोणत्याही कार बाजारून गाडी आणत नाही. मी फक्त आणि फक्त कस्टमरची गाडी असते आणि मी आणताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स ज्याच्या नावावर असेल त्यालाच पेमेंट करून गाडी आणतो, जेणेकरून मला ट्रान्सफर करताना कोणतीही कोणतीही अडचण आली नाही पाहिजे. अशा प्रकारात मी त्या कस्टमरकडून गाडी घेऊन येतो सर.
ठीक आहे. अजून एक माझा एक लास्टचा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या टाइमला एखाद्या कस्टमरने गाडी घेतली आणि त्यानंतर टेक्नोमीटर असतो की काही लोक काय म्हणतात, किलोमीटर रिव्हर्स केलं, तर असं का बरं घडतं, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
Yes sir. सर, ऍक्च्युली गाडी चाललेली असते जास्त, पण काही कस्टमर, काही ब्रोकर, एजंट किंवा तुम्ही डीलर म्हणा, जास्त पैशासाठी तुमचे ते किलोमीटर रिव्हर्स करतात. त्यासाठी आपण आहे ना सर, पूर्ण गाडीची हिस्ट्री असेल अशीच गाडी आणतो आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर ती प्रोव्हाइड सुद्धा करतो सर.
ओके. एक गाडी घेतल्यानंतर साधारणतः किती दिवस लागतात लोनला?
सर, आपल्याला जर पूर्ण डॉक्युमेंट दिले तर तीन दिवसामध्ये फाईल डिस्बर्स होते सर. Yes sir.
okay, तीन दिवसामध्ये फाईल डिस्बर्स करून चौथ्या पाचव्या दिवशी त्यांना गाडी ताब्यात मिळते.
हो सर, तीन दिवसामध्ये ऑल महाराष्ट्र कुठेही, ऑल महाराष्ट्र कुठेही तुमचे ऍड्रेस असू द्या, मी तुम्हाला लोन करून देणार सर.
ओके. साधारणतः आता मोरया एंटरप्राइजेस हे तुम्ही शॉप कधी चालू केलं?
आता मला सर एकतीस एकतीस जानेवारीला दोन वर्ष पूर्ण होतात सर. मी इयरली एक साधारण नाही म्हटलं तर एकशे सत्तर गाड्या विकतो yearly sir.
Yearly.
Yes sir.
अजून काय बारामतीमध्ये दुसरं शॉप टाकण्याचा निर्णय आहे का?
<laughs> नाही सर, एवढ्यात तरी नाहीये.
ओके, धन्यवाद सर.
ओके. ओके.
चला मित्रांनो, आपण आता अं, इथनं निघतोय. तुम्ही सांगा आम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. खरंच आज या मोरया एंटरप्राइजेसला आल्यानंतर ना मी दुसऱ्यांदा आलो, कारण मला तशा कमेंट आल्या लोकांच्या की तुम्ही मोरया एंटरप्राइजेसमध्ये जाऊनच तुम्ही ब्लॉग बनवा का, कारण की ज्या कस्टमरनी गाड्या घेतलेल्या आहेत ते सॅटिस्फाईड आहेत. आणि मी काय सांगतोय की ज्या टाइमला तुम्ही एखादी युजर सेल गाडी घेताय, एखादी दुसऱ्या वापरलेली गाडी, त्या गाडी आणण्यासाठी खूप अं, तुम्ही म्हणता ना की कुठं बाबा जाऊन कॉन्टॅक्ट करावं लागेल, काय करावं लागेल, त्याची काळजी करू नका. मोरया एंटरप्राइजेस हे सर्च करा युट्यूबला, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही येताना व्हीपी प्लस बारामती, आणि जरूर हा त्यांचा व्हिडिओ बघून तुम्ही इथं गाड्या परचेस करा. दर महिन्याला त्यांचं दोन दोन महिन्याला, तीन महिन्याला वेगवेगळं कलेक्शन येत राहतं. आणि त्यांनी जसं सांगितलं स्वप्नील सरांनी की आम्ही कस्टमरचीच गाडी घेतो, त्यामुळे तुम्ही बिंदास्त राहा. कस्टमरची गाडी यूज केलेली कधी खराब नसते. हां, थोडं इकडे तिकडे रस्टिंग नॉर्मल, सॉरी रस्टिंग नाही, डेंट पेंट असतो, तो असतोच सेकंड गाडीला. फक्त जी गाडी टोटल शोरूम हिस्ट्री जी असते ती त्यांच्याकडेच मिळते. तर चला, नक्की कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे आणि कमेंट करायला विसरायचं नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहे. धन्यवाद.